तर नमस्कार मंडळी, आणि आज आम्ही अचानक आलेलो आहे सरप्राईज द्यायला माझ्या मम्मीच्या घरी. तर किंजलचा उद्या बड्डे आहे आणि तिला माहीत नाही आहे मी घरी येणार होते ते. तर ती आता एकदम शॉक होईल. हे बघ, अजून दरवाजा तरी बंद आहे. आम्ही आलेलो आहोत. राजवीर तर अजून गेटजवळच उभा आहे, बाहेर काहीतरी वाजते तर तो बघतोय. आणि किंजलसाठी मी आईस्क्रीमही आणलेला आहे. सो बघूया आता ती कशी खुश होतीये, काय रिॲक्ट करतीये. I am so excited. हे बेल वाजवत आहेत. बोलू नका. काय करा,
वायरमॅन वायरमॅन बिल भरले का? पावती दाखवा, नाही तर बिल कट केलं जाईल.
बिल कट करते का कोण? लाईट कट करते.
तर दरवाजा ओपनच होता. भाग्यश्री आणि किंजल वरती होते आणि खरंच मुली जरा खूपच हळव्या असतात. अचानक आम्ही दिलेलं सरप्राईज पाहून किंजलला फार रडायला आलं.
इमोशनल झालं माझं बाळ. तुझ्या बड्डेला नाही तर आहे का आम्ही?
जीत दीदीला भेट, दीदीकडे जा. किशी दे दीदीला जीत.
लगेच डोळ्यात पाणी येते मॅडमच्या.
तर आम्ही घरी गेल्यानंतर मम्माची मीटिंग होती. मम्मा तर काय आली नव्हती आणि पप्पाही ऑफिसमध्येच होते. सो त्यांनाही आज सरप्राईज मिळेल.
कसं वाटलं मम्मी सरप्राईज?
त्याला तिकट अगं तिला बिन तिकटाच, त्याला बिन तिकटाच.
आवाज बारीक करा. अहो, तुमचा आवाज
आम्हाला पण सांगितलं नाही.
कोण आलंय राजवीर? आहा, खाऊ आणला आई ना. नको नको गो, नको, माझी मम्मा आहे.
बघा किंजल राजवीरसाठी गुडघ्यावरती चालायला लागली.
अरे वा वा, आईस्क्रीम घेऊन आले.
आणि आईस्क्रीम घेऊन आला.
मय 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 मय.
घ्या. आई घेऊन
Thank you.
Spoon they. ऐच्या मम्माला द्या.
Oh my God. मा कुठे गेली?
तिला दिलं मी. ओ
Thank you.
मी कोणतं घेऊ?
तर मंडळी तुम्हीही या आईस्क्रीम खायला.
आई त्याचं काय ते कोण?
तर राजवीर पहा कोपऱ्यात बसून कसा एकटाच आईस्क्रीमचा आस्वाद घेतोय. कसा आहे आईस्क्रीम? आहा. तर सर्वांना एक सूचना आहे महत्वाची, सर्वांना एक महत्वाची सूचना आहे, पटापट आपला आईस्क्रीम फिनिश करा, नाहीतर मग राजवीर आहेच दुसरं फत्ते करायला.
तर सायंकाळी सरांचं थोडंसं झेड पीमध्ये काम होतं आणि माझंही थोडंसं शॉपिंग होतं, म्हणून आम्ही बाहेर पडलो. थोडंसं वेटिंगमध्ये थांबलेलो होतो आम्ही इथं. आणि राजवीरनं पाहिलेले आहेत कुत्र्याची पिल्ली, तर त्यांच्या पाठीमागे लागलेला आहे. तर सायंकाळी घरी पोचायला थोडासा वेळ झाला आणि खूप कंटाळा आलेला होता. मग नेक्स्ट व्लॉग मी किंजलच्या बड्डेचाच पुढे ॲड केलेला आहे. तर दुसऱ्या दिवशी किंजलला थोडंसं मॉर्निंगला अस्वस्थच वाटत होतं, त्यामुळे ती स्कूलला गेली नाही. तर स्कूलवरून तिच्या टीचरचा, सर्व फ्रेंडचा बड्डेसाठी व्हिडिओ कॉल आलेला होता.
Thank you.
हा, राजवीर आलाय काय?
होय.
राजवीर, हा, चला बर्थडे सेलिब्रेट करा मग.
दिसत नाही नीट. बघ की.
हा, दिसले का सगळे?
होय.
हा, करा मग सेलिब्रेट. ठेवू का?
वाढदिवसाला या मॅडम.
तर पप्पांनी किंजलला बड्डे गिफ्ट म्हणून काय आणले पहा, सायकल. अरे वा, खूप छान आणलेली आहे. राजवीरही पाहून खुश झालेला आहे.
मी हिला पाठवते.
कसे आहे गिफ्ट?
ए, ती पिशवी जरा रक्कम करून दिली.
बघू बघू.
इकडे चाललेला आहे बड्डे गर्लचा मेकअप.
Makeup artist आहे.
मी assistant of makeup artist, manager, whole and sole account manager.
तर किंजलचा मामा आणि तिची माऊ जाऊन केक घेऊन आले आणि मुलींसाठी तिच्या फ्रेंडसाठी समोसे आणि जिलेबी आणलेली होती. चला, मम्मीने सगळी तयारी केलेली आहे. माहेर म्हटलं की आमचा आराम चालूच. हां, राजवीर दंगामस्ती करते, पळतोय नुसता. तर किंजलच्या फ्रेंडसमोर राजवीर पहा कसं नखरे करतोय. लहान मुलं अशीच असतात नाही का? तर बाजूला तुम्हाला डमी वगैरे दिसत आहेत. तर निकिताचं शॉप आता तात्पुरतं बंद आहे, त्यामुळे ते सगळं सामान इकडं आणून ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला डमीज वगैरे बाजूला दिसत आहेत. तर घरी बड्डे कोणाचाही असो, राजवीरचा हमखास त्या दिवशी बड्डे असणार.
एक नंबर आहे. उद्या सकाळी करतो की त्या पोराला सांगून तुमचा नंबर देतो उद्या सकाळी नंतर. माहिती का त्यांची परेड बिरेड म्हणजे तुम्हाला काय आता पहिल्यांदा झालं म्हटलं कधी टाकलं तुम्हाला
स्पीड पाहिलं काय
काय माहिती आहे का? म्हणजे का माहिती आहे का, इलेक्शनचा बाहेर कुठल्याही जिल्ह्यातनं बाहेर हो मला मागे मला मागे पण आम्ही दोन वर्षापासून काय.
लाजणं किंजल नाही लाजत.
इकडे इकडे बघ.
हास हास.
हा, इकडे बघ, इकडे बघ. मम्मी आता तुझी नाही, मम्मी आता सध्या कॅमेरा आहे.
बघ इकडं बघ, इकडं बघ.
फुकायला सांग राजवीर. हा फुका.
आधी फू करा, फू फू करा.
फुक केलं.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Kinjal. Happy birthday to you. Birthday Rajveer. Happy birthday.
संपलं.
अरे हे कुठं बर्फाच्छादित प्रदेशात आहे.
हम्म. इकडे बघ इकडे. हम्म, कर. हम्म.
आईला बाबाला सगळ्यांचा थांब मला मला दे प्लीज.
इधर.
चांगलं आहे बाळा ते. ते चेरी खाली बसून हात पण नाही. पप्पा या इकडं सगळ्या. पप्पा या.
दीदी.
पप्पा इकडे बघा.
हम्म.
हम्म.
बाबा हे की.
हम्म, चल. आता आता माकडं.
ही उचलून या परत.
तर मुलींची इकडे पार्टी चालू आहे. तू काय खातोयस? समोसा.
तर पप्पांनी राजवीरसाठी होळीला वाजवण्यासाठी ताशा आणलेला आहे आणि मग काय राजवीरची चैनीच आहे. आता तो दिवसभर आता तो वाजवतच बसणार आहे. इकडं मुलींचं चाललेलं आहे एन्जॉय करणं. आता पालक त्यांचे येतीलच न्यायला. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते जरूर कळवा. तर भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.
बघ. हा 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 हा.
दोन्ही हातानं.
आता कुठं आहे? हातात घ्यायचे रे.
दोन्ही वेगवेगळ्या हातात. हां, दोन्ही हाताने वाजवायचं.